हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बघा गूळ आणि गहू बाजरीच्या पिठाच्या कापण्याची रेसिपी. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत ह्या कापण्या आणि एकदा बनवल्यास आपण महिना दीड महिना खाऊ शकतो. ह्या अजिबात खराब होत नाही हवाबंद डब्यात ठेवल्यास. तर आपण चहासोबत सुद्धा हे खाऊ शकतो किंवा मग मुलांना छोट्या भुकेसाठी किंवा मग शाळेमध्ये शॉर्ट ब्रेकसाठी सुद्धा आपण ह्या कापण्या देऊ शकतो. बाहेरचे मैद्याचे बिस्किट देण्यापेक्षा ह्या छान पौष्टिक कापण्या केव्हाही चांगल्या असतात. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया पौष्टिक गहू बाजरीच्या आणि गुळाच्या कापण्या. तर इथे मी घेतलेल्या आहेत हे बघा 2 वाटी गहू आणि बाजरीचं पीठ आहे आणि 1 वाटी गूळ आहे. तर सर्वात प्रथम आपण गुळाचं पाणी तयार करून घेऊया. तर थोडं पाणी टाकलं आहे मी एका पातेल्यामध्ये आणि 1 वाटी गूळ टाकलेला आहे. तर याचे आपल्याला पाक करायचा नाही आहे, थोडंसं गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. ते बघा गूळ इथे विरघळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया. त्याकरता मी इथे घेतलेला आहे गहू आणि बाजरीचं 2 वाट्या पीठ. इथे मी थोडं टाकत आहे विलायची पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ आणि आता मी इथे टाकत आहे 2 ते 3 छोटे चमच रवा. हा रवा मी थोडासा भाजून घेतलेला होता. यामुळे आपल्या ह्या ज्या कापण्या आहेत खूपच क्रिस्पी होतात, त्यामुळे भाजलेला रवा तुम्ही यामध्ये नक्की टाका. आता आपण इथे टाकूया हे बघा आपलं गुळाचं पाणी गरम आहे आणि गरम असतानाच आपल्याला इथे पिठामध्ये टाकायचं आहे. गरम असल्यामुळे आपण चम्मचने मिक्स करूया. बाजरीचं पीठ आपल्या आहारामध्ये आपण समावेश केलं पाहिजे, पण आपण बाजरीच्या पोळ्या सहसा खात नाही, तर अशा प्रकारे आपण आपल्या आहारात नक्कीच याचा समावेश करू शकतो. तर अशा प्रकारे गुळाचं थोडं थोडं पाणी टाकून चम्मचने मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांच्या छोट्या भुकेसाठी अगदी पौष्टिक पदार्थ आहे हा. मुलांना दुपारच्या वेळेस काहीतरी असं चटकमटक किंवा मग चटपटीत खायला हवंच असतं, त्यामुळे तुम्ही असं मुलांना देऊ शकता. हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घेऊया अगोदर सर्व साहित्य.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आले असाल तर प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि साईडला जी बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही चांगल्या प्रकारे बघू शकणार. कोणतीही रेसिपीज तुमची मिस होणार नाही. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईकचं बटनसुद्धा दाबा. तर हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण इथे टाकूया 2 छोटे चम्मच गरम केलेलं तेल आहे. तेल किंवा तूप काहीही टाकू शकता तुम्ही, पण ते गरम केलेलं असलं पाहिजे. मी इथे सरसोचं तेल टाकत आहे, तुम्ही तुमच्या घरी जेही तेल यूज करता ते टाकू शकता किंवा तूपसुद्धा टाकू शकता. आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून एक घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्याला हे पीठ जे आहे सैलसर भिजवायचं नाही आहे, थोडं घट्ट भिजवायचं आहे. हे बघा, पीठ मी छान भिजवून घेतलेलं आहे. तर चला आता आपण कापण्या तयार करूया. तर आता आपण एक जाडसर पोळी लाटून घेऊया. आपल्याला ही पोळी एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही लाटायची नाही आहे, मीडियम साईजची पोळी लाटायची आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, कुणीही बनवू शकतं. अगदी पहिल्यांदा बनवणाऱ्यांना सुद्धा एकदम परफेक्ट जमतील ह्या कापण्या. तर हे बघा, अशा प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण आपल्याला हव्या त्या आकाराच्या कापण्या कापून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे जाडी पाहिजे पोळीची. तर चला आता आपण कापण्या कापून घेऊया. माझ्याकडे अशा प्रकारे फ्लॅट चम्मच आहे, मी त्याच्याने कापत आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकूने सुद्धा कापू शकता. तर हे बघा, मी अशा आकाराच्या कापत आहे, तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही कापू शकता.
तर अशाच प्रकारे आपण सर्व कापण्या कापून घेऊया. हे बघा, तर हे बघा सर्व कापण्या मी कापून घेतलेल्या आहेत आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता मीडियम आचेवर आपण ह्या कापण्या छान तळून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे तळून घेऊया. मी सरसोच्या तेलामध्ये तळत आहे, त्यामुळे तेल थोडं तुम्हाला पिवळं दिसेल. तुमच्याकडे तुम्ही जे तेल वापरता त्या तेलामध्ये तुम्ही तळून घ्या. तर छान ब्राऊन कलरच्या होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगाल कमेंट बॉक्समध्ये आणि नक्की करून बघा. तर हे बघा कलरसुद्धा छान आलेला आहे, काढून घेऊया आपण.
तर बघा बाकीच्या सुद्धा आपण कापण्या अशाच प्रकारे तळून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे. तर बघू शकता तुम्ही सर्व कापण्या तळून रेडी झालेल्या आहेत. हे बघा किती क्रिस्पी झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि ह्या कापण्या तळून झाल्यानंतर थोडा वेळ बाहेर थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर त्या क्रिस्पी होतात, त्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ, माझी ही रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि आवडल्यास लाईक करा आणि नक्की बनवून बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. तर माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. अशाच प्रकारे सपोर्ट असू द्या आणि माझं चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बाय बाय.